मराठवाड्यातील अन्यायग्रस्त आदिवासी कोळी महादेव समाजावर मागील अनेक वर्षापासून मोठ्या प्रमाणात अन्याय होत आहे या अन्यायग्रस्त आदिवासी जमातीतील कोळी महादेव कोळी मल्हार जमातीतील विद्यार्थ्यांना जातीचे प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र प्रशासनाकडून दिले जात नसल्यामुळे या समाजातील तरुण आता आत्महत्या करत आहेत त्यामुळे हा अन्यायग्रस्त आदिवासी समाज आता पुन्हा एकदा पेटून उठला आम्हाला न्याय द्या म्हणत नांदेड जिल्ह्यातील आदिवासी कोळी महादेव समाज मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरलाय आजपासून नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्यांनी अमरण उपोषण सुरू केलंय शासनाने आमच्या समाजावर होत असलेला अन्याय थांबून आम्हाला जातीचे प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र देऊन आमच्या समाजाला न्याय द्यावा अशी मागणी या अन्यायग्रस्त आदिवासी समाजाकडून होते यावेळी कोळी महासंघाचे मराठवाडा प्रमुख शंकर मनाळकर करते आनंद रोजितवाड राम मालेवाड रामचंद्र आमटे पांडुरंग झुडपे समाज बांधव शिवाजी गलांडे अशोक गझलवाड पुंडलिक मोरे लक्ष्मण कांधारकर नागनाथ लोखंडे प्रल्हाद मदेवाड यांच्यासह जिल्ह्यातील आदिवासी कोळी महादेव समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्तीसंग्राम साधू आम्ही आज नांदेड जिल्हाधिकारी कार्यालया पुढे अमरण उपोषण करण्यासाठी आमचे समाज बांधव बसलेले आहेत या अमरणोपोषणासाठी जिल्ह्यातून सर्व आमचं बांधव या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आलेला आहे आमच्या फक्त केवळ मागण्या अशा आहेत अनुसूचित जमातीचे कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी हे आमचे दोनच प्रश्न आहेत आम्ही अनुसूचित जमातीमध्ये असून आम्हाला समिती व्हॅलिड देत नाही मग आम्हाला इनवॅलिट करते आम्ही कोर्टात जातो उच्च न्यायालय आम्हाला वॅलिड देतं मात्र उच्च न्यायालयामध्ये जाऊन आम्हाला पैसे लागतात गोरगरीब समाज आहे आमचा आमच्याकडे एवढे पैसे नाही आहेत प्रत्येक समाजाकडे आमच्या की एवढे पैसे खर्च करून व्हॅलिड आणावं आता मेडिकल इंजिनिअरिंगच्या याद्या लागलेल्या आहेत आमच्या विद्यार्थ्यांनी एवढे चांगले गुण घेतलेले आहेत केवळ वॅलिडिटी नसल्यामुळे ते आज विद्यार्थी वंचित राहत आहेत तर आम्ही यासाठी शासनाला जागं करण्यासाठी इथं बसलेले आहोत की आम्हाला सुलभरित्या कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी मिळाली पाहिजे याच्या व्यतिरिक्त आमची दुसरी कुठलीही मागणी नाही आणि आमचे पुरावे कुठं आहेत आम्ही हे गॅझेट लावलेले आहेत तर मीडियाला विनंती करतो की हे गॅझेट त्याच्यामध्ये दाखवावे आणि बा आमच्या समाजाला न्याय द्यावा या शासनाने याच्यासाठी आम्ही इथे जमलेले आहोत परवा तेरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी निलंग्या तालुक्यातील आमचा बांधव शिवाजी मेळे नावाचा त्यांनी या जाताचा कंटाळून आत्महत्या केली त्यांनी चिठ्ठी लिहून ठेवली नाही शासनाच्या नावानं त्याची एवढी पिळवणूक झाली ते त्याच्या लेकराबाळाला कास्ट सर्टिफिकेट काढू शकला नाही कारण की तिथला जो एस डी एम होता एस होता तो त्यांना कास्ट देत नव्हता बरं सर्व समाजाला कास्ट मिळतो व्हॅलिड समिती इनवॅलिड केली तरी आम्हाला कोर्ट उच्च न्यायालय देते समिती म्हणजे काय उच्च न्यायालयापेक्षा मोठी आहे का आम्हाला हे शासनाला विचारायचं आहे एवढंच बोलतो बांधवांनो जर हे जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही यापुढे मोठ्या प्रमाणात समितीवर मराठवाड्यातून मोठ्या प्रमाणात मोर्चा नेऊ आणि जर नाही आम्हाला न्याय मिळाला तरी समिती आम्ही शंभर टक्के जाळून टाकल्याशिवाय राहणार नाही एवढं बोलतो आणि थांबतो शासनाला आमची कळकळची विनंती आहे की आम्ही मूळ जमातीचे असूनसुद्धा आम्हाला शासन या ठिकाणी प्रचंड हा त्रास देत आहे आणि शासनाला आज आमचे प्रमुख पाच लोक या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि आपल्या प्रिंट मीडियाच्या माध्यमातून प्रेस मीडियाच्या माध्यमातून मी शासनाचं लक्ष वेधू इच्छितो की जे वाल्या हा वाल्मिकी झाला आहे त्यामुळं हे रचनाकार रचलेलं आहे त्यामुळं पुन्हा वाल्मिकीला वाल्या होण्याची वेळ शासन आमच्या समाज बांधवावर येऊ देऊ नये अशी कळकळीची विनंती मी आपल्या माध्यमातून शासनाला करतो जे आज आम्ही मूळ जमातीचे असूनसुद्धा आम्हाला जात वैधाचा प्रमाणपत्र असो जात वैधता सर्टिफिकेट असो या ठिकाणी प्रचंड नाहक्रा समितीच्या माध्यमातून शासन करत आहे तरी शासनाला पुन्हा एकदा विनंती आहे की हे जात आठ बाजूला सारून त्या ठिकाणी सुलभरित्या लेकराच्या भवितव्याचं शिक्षणाचं भवितव्य लक्षात घेऊन या ठिकाणी जातो त्याचं प्रमाणपत्र द्यावं अशी विनंती करतो एस नाही आम्ही शासनाला सांगू इच्छितोय की आमच्या आमच्या समाजामध्ये किंवा आमच्या एस टी प्रवर्गामध्ये इतरांना कोणाला घुसण्याचं तुम्ही षडयंत्र रचू नये आणि ते रचलं असेल तर ते भविष्य काळात आम्ही त्याला आणून पाडू सरकारला या माध्यमातून एवढाच इशारा देऊ इच्छितो की मूळ आम्ही आदिवासी आहात आदिवासी असूनसुद्धा आम्हाला या सगळ्या धनगर हाटकर धनगर या ठिकाणी एस टीची मागणी करतो आहे आत्ताच कालपुराव बंजाराने मागणी केलेली आहे त्यांच्या मागणीबद्दल आमचं काही दुमत नाही पण आमचं मूळ हक्क जे आहे ते हक्क आम्हाला द्यावं एवढी या ठिकाणी विनंती निलंगा या ठिकाणचा आमचं जे मेळे नावाचा या ठिकाणी युवक आत्महत्या केलेल्या या जाचाला कंटाळून मी आपल्या माध्यमातून सरकारकडे विनंती करतो की त्या एस डी एमला तात्काळ या ठिकाणी सस्पेंड करा आणि त्याला खरी श्रद्धांजली या ठिकाणी द्या